वडणगे तालुका करवीर जिल्ह्यासह गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला असून सोयाबीन, उन्हाळी भात, भुईमूग, मका अशा अनेक पिकांचे अवकाळी पावसाने नुकसान झाले आहे. यामध्ये शेतकरी वर्गातून बोलले जाते असा मे महिन्यात कधीच पाऊस पडला नाही, पण यावर्षी मे महिन्यातच पावसाने थैमान घातल्याने शेतकरी चिंताजनक झाला आहे. चिखली गावचे शेतकरी मच्छिंद्र पाटील यांच्याशी आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांनी संपर्क साधला असता मच्छिंद्र पाटील यांनी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना सांगितले, पशुपालन उत्तम व्यवसाय अडचणीत असताना आताशी कुठं भात, भुईमूग, सोयाबीन यामुळे शेतकऱ्याला चांगले दिवस येतील असे वाटले, पण या महिन्यात आणि यंदा लवकरच पावसाने सुरुवात केल्याने आम्हा शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. भुईमूग, सोयाबीन, भात, मका अशा पिकांचा राज्य सरकारने सर्वे करून फुल ना फुलाची पाकळी शेतकऱ्यांना सर्वे करून मिळावी असे शेतकरी वर्गातून बोलले जात आहे. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.